हरभरा सुंदर आहे.
अ, सांगा तुमचं नाव?
माझं नाव प्रदीप मोतीराम महल्ले, पोंडुळ पोंडुळ गावाहून आलो.
हां, त्यांचं?
हे माझे साडभाऊ.
बरं.
अरविंद उद्धवराव शिंदे, भगवती, अं, माहूर तालुका.
भगवत, तालुका किनवट की माहूर? माहूर माहूर.
हा.
बरं, आता तुम्ही आले हरभरा बघायला, तर आता हरभरा कसा वाटायला तुम्हाला?
एक नंबर.
म्हणजे अंतर किती आहे?
अंतर तीन फूट.
हां, आणि त्यातलं तीन, यातलं अडीच.
हो, इथला आहे.
आणि सूर्यफूल कसं वाटते?
मस्त वाटतं, मस्त लागायला लागलं.
बरं, आता तुम्ही दोन्ही प्लॉट पाहिले, या दोन्ही प्लॉटमध्ये तुम्हाला काय जाणवलं?
हो हो.
म्हणजे झाडाच्या फांद्याची संख्या कशी वाटायली आणि मर कशी वाटायली?
मर तर झिरो टक्के म्हणजे नाहीच, आणि फांद्याची संख्या भरपूर म्हणजे न मोजण्याजोगती, <laughs> न मोजण्याजोगती.
हां, न म्हणजे तर आता आपल्या दोन व्हरायट्या होत्या.
हो
पहिली होती दहा चौवेचाळीस सुपर, आता ही सिलेक्शन नवरदेव अठ्ठेचाळीस.
हो हो.
तर ही व्हरायटी तुम्हाला कशी वाटायली, म्हणजे किती टक्के मर वाटते तुम्हाला? झाड एकतरी झाड तुम्हाला एवढ्या प्लॉटमध्ये असं बुवा तुम्हाला वाटायला का की एखादं झाड असं मरीचं आपलं तुम्हाला दिसायला बुवा असं कुठंतरी?
नाही नाही नाही, कुठं पण नाही, कुठं नाही. नाही नाही नाही, कुठं पण नाही, कुठं पण नाही, एक एक पण
कुठं पण नाही,
मर म्हणजे नाही, झिरो
नाही. नाही.
झिरो दोन्ही प्लॉटमध्ये.
बजेटच आहे दोन्ही प्लॉट.
हो
हां, तर म्हणजे तुम्ही आले पाहायला तर तुम्हाला समाधान वाटायला.
एकही झाड दिसत
तर अशा प्रकारे अडीच फूट तीन फूट आणि आमचे जे प्लॉट होतं हे प्लॉट तुम्हाला अशा प्रकारे असं घ्यावं वाटते का?
हो. घ्या वाटलं म्हणजे घेणारच आम्ही.
घेणारच आम्ही.
<laughs> घ्या वाटत नाही म्हणजे घेणारच शंभर टक्के.
घ्यायचा विषयच नाही आता.
कमी बियाणं, कमी बियाणं, कमी.
हां, आणि याच्यात आंतरपीक सूर्यफूल यासाठी टाकलं आपण की या व्हरायटीला म्हणजे ज्यावेळेस जसं लहान असते हरभरा, तर त्यावेळेस थोडंसं झाड असं हे थोडंसं जाडबूड असल्यामुळे याच्यावर पक्षी बसू शकते, ते तोलू शकते.
हो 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 हो.
हरभऱ्यावर नाही बसू शकत, पण याची फांदी जाड असल्यामुळं, झाडाचं बूड जाड असल्यामुळे याच्यावर पक्षी बसते, आळी खाते.
नाही नाही. हो
पुन्हा फांद्या मोठ्या झाडा येतात, झाडे येतात, त्या फांद्यामुळं काय त्या फांद्यावर सुद्धा पक्षी बसते.
हो. बसू
पुन्हा लहान मोठा पक्षी आतमध्ये खेळतेत, म्हणजे बसून बसून आळ्या खातीत.
आळ्या.
आणि याच्यावर आता दुसरी गोष्ट, याच्यातून आपल्याला एक वेगळं उत्पन्न पण येते सूर्यफुलाचं.
हो.
आणि आपल्या भागात सूर्यफूल बऱ्याच वर्षांनी तुम्ही पाहिलंही नसेल
नाही नाही नाही,
पाहिलंच नाही. <laughs> नाही.
<laughs> तर तर तुम्ही सूर्यफूलसुद्धा पाहायला भेटलं.
सूर्यफूल नाही.
हो
आणि आता सूर्यफुलाचंही उत्पन्न भेटते, पक्षीसुद्धा खातात सूर्यफूल, पोपट, ती एक आपल्याला चांगल्या प्रकारे एक पुण्य लागेल.
हो हो. पुण्य.
<laughs> आणि महत्त्वाचं म्हणजे याला you R U B प्रक्रिया असल्यामुळं आपण कुठल्याही प्रकारचं म्हणजे खाद्य वेगळं टाकायचं नाही, फवारण्या वेगळ्या घ्यायच्या नाही.
हो हो.
म्हणजे तुम्ही कोणाचं काही ऐकायचं नाही, फक्त काय करायचं, एकदा डी ए पी नाही तर दहा सव्वीसची एक गोणी, कुठलंही खत एक गोणी पेरताना द्यायची, पुन्हाही देऊ शकता.
ते खर्च पण वाचणार
पण जसं सल्फर, मायक्रोन्यूट्रन्स, कॅल्शियम, मॅग्नेशियम असं पाच दहा किलोच्या बॅगा ज्या असतात हे काही टाकायच्या नाही
बरोबर.
म्हणजे भरपूर खर्च वाचणार आपला.
शेतामध्ये, बिलकुल नाही टाकायच्या, आगाऊ खर्च करायचाच नाही.
नाही नाही.
आणि तिसरी गोष्ट, कीटकनाशकामध्ये पहिली दुसरी फवारणी परफेक्ट सुपर किंवा क्लोरोपायरिफॉस आपण फवारायची. त्यात आपण मायक्रोन्यूट्रन्स सोबत बुरशीनाशक किंवा ॲमिनो ॲसिड किंवा असं दुसरं काही काहीही टाकायचं नाही.
हो.
फक्त सुरुवातीला कीटकनाशक ते शेवटपर्यंत कीटकनाशकच टाकायचं.
कितीही तुमचा म्हणजे काहीही झालं तरी तुम्हाला मर जरी लागली हरभऱ्याला तरी नाही टाकायचं, कारण या व्हरायटीला एक तर मर लागत नाही आणि मर लागत नसल्यामुळे तुम्हाला काही टाकायची गरज नाही.
आता आमच्या गावी पोंडुळा डॉलर आणि विराट हरभरे पांढरे चणे आहेत, ती इतकी मर लागली म्हणजे आजच्या अख्खे शेत खाली झालेले आहे. त्याच्यामुळं बुवा ते एवढा खर्च करण्यापेक्षा हे करणे एव्हरगोल्ड बुरशीनाशक लावून बागड्या फवारण्या करून पाच पाच फवारण्या झाल्या या टाईमला, पण हरभरा असा पूर्ण खतम झाला.
हां,
नाही नाही, या पोझिशनचा
त्याच्याऐवजी बुवा हे काही नाही काही हातात पडवलं म्हणजे तेवढंच पडेल आपल्याला, कमी बियाण्यात कमी मेहनतीत जास्त कृषी केंद्राला ज न जगवता आणि शंभर टक्के हातात पीक पडेल आपलं हे, त्याच्यात आम्ही आता समाधानी आहोत.
फुकट तुम्हाला सांगतो. हां, आणि खर्च एकदम झिरो खर्च आहे.
आता आम्हाला ते डॉलर वगैरे असे सोडा लागेल असं आम्हाला दिसून आलं.
हां, झिरो खर्च एकदम.
याच्यातून हे एक अभ्यास आमच्यासाठी हे पाहे पाहणं आम्हाला हे अनमोल झालं.
आणि या व्हरायटीला मुळ्याची संख्या एवढी आहे, आता
हो
भरपूर आहे मग.
तुम्हाला सांगतो तीन फुटाचे अडीच अडीच फुटाचे पट्टे आहेत, पण इथं अंतर आहे की नाही थोडंसं चार फूट आलं, हे थोडा सुवा सुटल्यामुळं कमी जास्त अंतर होते, तरी हे अंतर पूर्ण पॅक झालेलं आहे.
हो हो प्या
पण आम्ही आता इथं दांड पाडले, असे तीन दांड पाडले आणि आडवे दोन तीन पाडले, म्हणजे इथं आपल्याला फिरायला आपल्याला शेतकऱ्याला आता येते तर आतमध्ये जाता येईन झालं म्हणून ते दांड पाडून घेतली.
कास्तकारांना
आणि फवारणीला पण आपल्याला कामी येते.
कमी.
आता पाणी द्यायचा तर विषयच नाही, कारण आता याला पाणी वगैरे काही द्यायचं नाही आपल्याला, त्याच्यामुळे तर काही विषय नाही राहिला पाण्याचा, फक्त उरला प्रश्न आपल्याला जाया यायला.
हो
तर अशा प्रकारे हे नियोजन तुम्हाला एक म्हणजे यू आर यू बी प्रक्रियेमुळे एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला पूर्ण पैसे वाचायले.
हो
जेवढा खर्च एका एका शेतकऱ्याचा तुम्हाला सांगतो एकर मागं जे खर्च वाढायला होता पाच हजार रुपये, ते पाचपैकी फक्त तुम्हाला खर्च तुम्हाला दोन हजारच येईल, तीन हजार तुमचे खिशात वाचायले, म्हणजे खताचे आणि फवारणीचे.
हो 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 वाचाच लागेल. हो
त्याच्यामुळे तुम्हाला काहीच लागत नाही, पूर्ण खर्च वाचणारा यू आर यू बी प्रक्रिया आहे. आणि या व्हरायटीला तर मर तुम्ही पाहाच आता, एकही झाड मर नाही.
नाही नाही, मर नाही,
आणि फांद्याची संख्या तुम्हाला सांगतो कशी आहे ते, एक एका झाडाला फांद्या किती आहे बघा, हे बघा, आहे हे मेन बुड आहे, आहे आणि या मेन बुडाला हे फांद्या आणि या फांद्याला हे उपफांद्या, हे बघा हे उपफांद्या, आणि या उपफांद्याला पुन्हा उपफांद्या लागतात आणि नंतर मग त्याला घाटे लागतात.
हा
म्हणजे जेणेकरून एका एका झाडाला हजार बाराशे पंधराशेपर्यंत आपल्याला म्हणजे घाटे लागतात. आणि प्रत्येक घाट्यात तुमच्या जमिनीत किती खाद्य आहे त्याच्यानुसार तुम्हाला एका घाट्यात एक दोन तीनपर्यंत दाणे देते.
हो
आणि यू आर यू बी प्रक्रिया काय करते, तुमच्या जमिनीमध्ये आत्तापर्यंत कोणतंही पीक असो, पहिलं तुमचं सोयाबीन, तूर, हळद, ऊस, कापूस काही असो, जे साठा पिकानं नाही घेतला खताचा ते पूर्ण साठा तुमच्या पिकाला शेंड्यापर्यंत बुडापासून पूर्ण घाट्यामध्ये माल भरवते, कोणतंही पीक असू द्या. त्या प्रक्रियेमुळे तेवढा फायदा अजून होते आपला, म्हणजे जमिनीमध्ये जे शिल्लक साठा आहे बिनकामी गेलेले आपले पैसे ते पुन्हा उपलब्ध करून देते. हे सर्वात महत्त्वाचं आहे.
बरं,
तर तुम्हाला आता हे चांगलं वाटायला येऊन
चांगलं म्हणजे आम्ही पुढचा आमचा याचा याचा अभ्यासाचा विषय आज खतम झाला म्हणजे आम्ही बुवा
एक नंबर, बिलकुल विशेष नाही. असा प्लॉट म्हणजे पाहिलाच नाही.
<laughs> असा प्लॉट पाहिला कुठं?
आता आता आम्ही विचारात होतो.
नाही नाही नाही, पाहिलाच नाही, असा प्लॉटच नाही पाहिला.
हो.
आणि आम्ही त्या रोडवर उभे राहिले त्याच वेळेस मी म्हणलं की हे प्लॉट बाबा
ठीक आहे मग,
आता अठ्ठेचाळीस वर्ष झालं पण असा प्लॉट मी बघितला नाही.
यायचाच असेल म्हणून असं वाटलं. हम्म.
थोडी फांद्या संख्या मर शून्य टक्के आणि हे सूर्यफूल असं ॲक्टिव्ह वाटायला लागलं, असं
ठीक आहे मग. ओके. हो,
मग म्हणजे एक झाड म्हणजे असं एकही झाड
दणदण गमा लागलं.
एकही झाड नाही मरणारच नाही.
म्हणलं हां.
नाही नाही हो
आणि असं की तुम्हाला सांगतो आता याच्यामध्ये हे सूर्यफूल हे पाहून असं म्हणजे बगीचा टाईम वाटायला सगळं.
बगीचा टाईप बगीचा टाईप उल्हास ना.
<laughs> ठीक आहे मग.
हो.